नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची खीर. आता सर्वांना प्रश्न पडले असेल, आपण खूप प्रकारच्या खिरी बनवतो, जसे की साबुदाण्याची खीर, तांदळाची खीर, गव्हाची खीर, शेवायची खीर. ही ओल्या नारळाची खीर असते तरी कशी, आज मी तुम्हाला ती करून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ओल्या नारळाची खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी एक नारळ घेतलेला आहे, अर्धी वाटी साजूक तूप, एक वाटी साखर, साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, एक वाटी काजू घेतलेला आहे अशा प्रकारे चॉप करून, त्यानंतर एक वाटी बदाम चॉप करून घेतलेले आहे, अर्धी वाटी मनुके चॉप केलेले पिस्ता घेतलेला आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी चारोळी, फ्लेवरसाठी इलायची पावडर, एक लिटर फुल क्रीम मिल्क घेतलेला आहे. प्रथम आपल्याला खीर बनवण्यासाठी दूध गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी दुधाचं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. आता गॅसची फ्लेम ऑन करणार आहे. खीर बनवण्यासाठी थंड दुधाचा वापर नाही करायचा. आता आपल्याला हे दूध थोडंसं आटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या खीरीला छान टेस्ट येईल. खीर बनवण्यासाठी प्रथम आपल्याला एक खोबरं किसून घ्यायचं आहे खोबरे किसणीच्या साहाय्याने. त्याआधी आपल्याला या खोबऱ्यावर असलेली ही कडक स्किन काढून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला चाकूच्या साहाय्याने ही स्किन काढून दाखवणार आहे. हाताला चाकू लागणार नाही याची काळजी घ्यायची. अशा प्रकारे हळूहळू ही कडक स्किन काढून घ्यायची. आपण जर असंच खोबरं किसून घेतलं तर काळी काळी दिसते खिरीमध्ये, त्यामुळे ही स्किन काढली तर आपल्याला एक पांढरं शुभ्र खोबऱ्याचा किस तयार होतो. तुम्ही बघू शकतात मी कशा प्रकारे काढत आहे. हे बघा, सहज निघते ओलं खोबरं असल्यामुळं. आता तुम्ही बघू शकतात मी एका तुकड्याचे तुम्हाला ही स्किन काढून दाखवलेली आहे. अशा प्रकारे मी राहिलेल्या सर्व खोबऱ्याची स्किन काढून घेणार आहे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता तिथे मी खोबऱ्यावर असलेली सर्व स्किन काढून घेतलेली आहे. हे बघा, आता आपल्याला हे खोबरं किसून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी खोबरं किसणी घेतलेली आहे. आता आपल्याला हे खोबरं छान किसून घ्यायचं आहे. ओलं नारळ असल्यामुळे सहज किसलं जातं. आता तुम्ही बघू शकता ओल्या नारळाचा कसा किस तयार होत आहे. अशा प्रकारे मी सर्व खोबऱ्यांचा किस करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व खोबरं किसून घेतलेलं आहे खोबरं किसणीच्या साहाय्याने. हे बघा, तुम्हाला जर खोबरं किसून नाही घ्यायचं तर मग तुम्ही खोबऱ्याचे बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये पण फिरून घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता आपलं दूध छान उकळलेलं आहे. या स्टेजला मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे. आता इथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये दोन ते तीन चम्मच साजूक तूप ऍड केलेलं आहे. आता आपल्याला इथे ड्रायफ्रुट्स परतून घ्यायचे आहे. त्यासाठी प्रथम मी काजू ऍड करणार आहे.
त्यासोबतच बदाम, चारोळी. आता आपल्याला हे सर्व ड्रायफ्रुट्स थोडंसं परतून घ्यायचे आहे तुपामध्ये. तुम्ही असे कच्चे ड्रायफ्रुट्स पण टाकू शकता खिरीमध्ये, पण इथे आपण ड्रायफ्रुट्स परतून घेतले तर छान लागतात खिरीमध्ये. आता या स्टेजला आपल्याला मनुके ॲड करायचे आहे. मनुके छान फुगेपर्यंत परतून घ्यायचे आहे. आपले ड्रायफ्रूट जळणार नाही याची काळजी घ्यायची, त्यासाठी गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, म्हणजे जास्त जळणार नाही मनुके आपले किंवा काजू बदाम. आता तुम्ही बघू शकता आपले मनुके छान फुगलेले आहे. या स्टेजला आपल्याला हे सर्व ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहे. आता इथे मी तीच कढाई ठेवलेली आहे आपण ज्यामध्ये ड्रायफ्रूट्स परतून घेतलेले आहे. आता यामध्ये राहिलेले तूप ॲड करणार आहे मी. एक चमचा शिल्लक तूप राहून द्यायचं नंतर यूज करण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता आपलं तूप छान मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. या स्टेजला मी खोबरा किस ॲड करून घेणार आहे यामध्ये. इथे आपल्याला ओल्या नारळाचं किस थोडंसं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये, म्हणजे आपल्या खिरीची टेस्ट छान येईल. आता आपल्याला सतत अधूनमधून हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा छान किस परतून घ्यायचा आहे तीन ते चार मिनिटं. आता तुम्ही बघू शकता आपला खोबरा किस छान परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्या खोबरा किसला गोल्डन कलर आलेला आहे, खूप जास्त डार्क नाही, लाईट कलर आलेला आहे. आता या स्टेजला दूध ॲड करून घेऊया आपण. आता आपल्याला हा खोबरा किस छान मिक्स करून घ्यायचा आहे दुधामध्ये आणि छान घट्ट खीर होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं दूध आटायला सुरुवात झालेली आहे आणि आपली खीर पण छान घट्ट होत आहे आता. पण अजून आपला खोबऱ्याचा किस शिजलेला नाही. जोपर्यंत खोबऱ्याचा किस छान सॉफ्ट होईपर्यंत शिजत नाही तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवून शिजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या खिरीला किती छान उकळी आलेली आहे. खिरीने तूप पण सोडलेलं आहे. इथे आपला खोबरा किस छान गाळ होईपर्यंत शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मला पंचवीस ते तीस मिनिटं लागलेले आहे खोबरा किस शिजवण्यासाठी. आता या स्टेजला आपल्याला साखर ॲड करून घ्यायची आहे.
आता साखर छान मिक्स करून घ्यायची, त्यासोबतच इलायची पावडर पण ऍड करून घ्यायचं. आता इलायची पावडर छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्या खीरला छान फ्लेवर येईल. आता या स्टेजला ड्राय फ्रुट्स ऍड करून घेऊया. इथे आपल्याला ड्राय फ्रुट्स छान मिक्स करून घ्यायचे आहे खिरीमध्ये. हे बघा, ड्राय फ्रुट्स ऍड केल्याबरोबर आपल्या खिरीला किती छान लुक आलेला आहे. आता इथे मी पिस्ता ऍड करून घेणार आहे. आता खिरीवर एक चम्मच तूप फिरवायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्या खिरीची टेस्ट अजून इनहॅन्स होईल. आता सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून चार ते पाच मिनिटं आपल्याला खीर छान झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे, म्हणजे इलायचीचं फ्लेवर पण येईल आणि आपले ड्राय फ्रुट्स पण छान शिजले जातील खिरीसोबतच आणि साखर पण मेल्ट होईल. आता तुम्ही बघू शकता आपली ओल्या नारळाची खीर तयार झालेली आहे. इथे खिरीवर किती छान तूप आलेलं आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, खिरीची कन्सिस्टन्सी पण बघू शकतात कशी आहे. खीर किती पातळ किंवा घट्ट ठेवायची हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ओल्या नारळाची खीर बनवायला थोडासा वेळ लागतो, पण अतिशय क्रीमी आणि टेस्टी अशी खीर तयार होते.
मस्तपैकी ओल्या नारळाची खीर तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.